जुन्या आठवणी मनावर इतक्या प्रभावी का असतात? खूप लोक असं म्हणतात, जुन्या आठवणी सतत का आठवतात किंवा भूतकाळ मनातून जातच का नाही? हा प्रश्न साधा वाटतो, पण त्यामागे मेंदू, भावना आणि मानसशास्त्र यांचा खोल संबंध आहे. मानसशास्त्रीय संशोधनानुसार जुन्या आठवणी मनावर इतक्या प्रभावी असण्याची ठोस कारणं आहेत. सर्वात आधी मेंदू कसा काम करतो हे समजून घ्यायला हवं. आपल्या मेंदूमध्ये स्मरणशक्तीसाठी हिप्पोकॅम्पस आणि भावनांसाठी ॲमिगडाला हे भाग महत्त्वाचे असतात. जेव्हा एखादी घटना भावनिकदृष्ट्या तीव्र असते, तेव्हा ॲमिगडाला त्या आठवणीला अधिक महत्त्व देतो. त्यामुळे अशा आठवणी खोलवर साठवल्या जातात. उदाहरणार्थ, पहिला प्रेम, मोठा अपमान, अपयश, अचानक झालेला धक्का किंवा फार आनंदाचा क्षण. अशा घटना सहज विसरल्या जात नाहीत. जुन्या आठवणी प्रभावी असण्याचं दुसरं कारण म्हणजे भावना. ज्या आठवणींशी दुःख, भीती, अपराध भावना किंवा आनंद जोडलेला असतो, त्या आठवणी मेंदू पुन्हा पुन्हा सक्रिय करतो. मेंदू भावनिक अनुभवांना सुरक्षिततेचा किंवा धोक्याचा संदेश म्हणून जतन करतो. भविष्यात तशी परिस्थिती आली तर आपण सावध राहावं हा त्यामागचा उद्देश असतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अपूर्णता. मानसशास्त्रात याला अनक्लोज्ड लूप असं म्हणतात. एखादी गोष्ट पूर्ण न होता तुटलेली राहिली, न सांगितलेली भावना, न मिळालेली माफी, अपूर्ण नातं किंवा पूर्ण न झालेलं स्वप्न, तर मेंदू सतत त्या आठवणीकडे परत जातो. कारण मेंदूला पूर्णता हवी असते. जेव्हा पूर्णता मिळत नाही, तेव्हा जुन्या आठवणी वारंवार डोकं वर काढतात. जुन्या आठवणी मनावर प्रभाव टाकण्यामागे स्वतःची ओळख हाही मोठा घटक आहे. आपण आज जे आहोत ते आपण काल काय अनुभवलं यावर आधारित असतं. बालपणीचे अनुभव, पालकांशी असलेलं नातं, शाळेतील अनुभव, अपयश किंवा कौतुक हे सगळं आपल्या व्यक्तिमत्वाची पायाभरणी करतं. त्यामुळे जुन्या आठवणी म्हणजे फक्त भूतकाळ नाही, तर मी कोण आहे याची गोष्ट असते. तणावाच्या काळात जुन्या आठवणी अधिक तीव्र होतात. जेव्हा सध्याचं आयुष्य अस्थिर असतं, एकटेपणा, चिंता किंवा नैराश्य असतं, तेव्हा मेंदू परिचित गोष्टींकडे वळतो. जुन्या आठवणी ओळखीच्या असल्यामुळे मनाला थोडी सुरक्षितता वाटते, जरी त्या आठवणी दुःखद असल्या तरीही. काही वेळा जुन्या आठवणी सतत आठवणं हे रुमिनेशन म्हणजे सतत विचार करत राहणं असू शकतं. मानसशास्त्रीय अभ्यासानुसार नैराश्य आणि चिंतेत असलेले लोक जुन्या नकारात्मक अनुभवांवर जास्त अडकतात. हे मेंदूचं संरक्षणात्मक यंत्रणेसारखं असतं, पण दीर्घकाळात ते मानसिक त्रास वाढवू शकतं. जुन्या आठवणी इतक्या प्रभावी असण्याचं आणखीन एक कारण म्हणजे आठवणी बदलणं. प्रत्येक वेळ आपण एखादी आठवण आठवतो तेव्हा ती थोडी बदलते. भावना, सध्याची परिस्थिती आणि विचार यांचा त्यावर परिणाम होतो. त्यामुळे काही आठवणी काळानुसार अधिक सुंदर किंवा अधिक वेदनादायक वाटू लागतात, जरी प्रत्यक्षात तसं घडलं नसलं तरीही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जुन्या आठवणी वाईटच असतात असं नाही. त्या आपल्याला शिकवतात, सावध करतात आणि कधीकधी बळही देतात. समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा भूतकाळ वर्तमानावर पूर्णपणे ताबा घेतो. आठवणी स्वीकारणं पण त्यात अडकून न राहणं हे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे.
जुन्या आठवणींचा प्रभाव कमी करण्यासाठी काही गोष्टी उपयोगी ठरतात. स्वतःच्या भावनांना नाव देणं, त्या दडपून न ठेवता व्यक्त करणं, लिहिणं, विश्वासू व्यक्तीशी बोलणं किंवा काउन्सिलिंग घेणं. हे घडलं पण आता माझं आयुष्य वेगळं आहे अशी स्वतःशी संवाद साधण्याची सवयही उपयोगी ठरते. शेवटी जुन्या आठवणी मनावर प्रभावी असतात, कारण त्या आपल्या भावना, मेंदू आणि ओळखीशी जोडलेल्या असतात. त्या आपल्याला त्रास देऊ शकतात, पण योग्य समज आणि मार्गदर्शनाने त्या आपल्याला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखायला मदतही करू शकतात. भूतकाळ बदलता येत नाही, पण त्याकडे पाहण्याची दृष्टी नक्कीच बदलता येते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.